उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश घेणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ दिवसेंदिवस वाढतच आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातून अनेक गावातील कार्यकर्ते उत्तमराव वाघ प्रतिष्ठानशी जोडले गेले आहेत. कडमुळी येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करत कार्यकर्त्यांनी प्रतिष्ठानमध्ये प्रवेश घेतला. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना उत्तमराव वाघ यांनी सरकारचा लाडकी बहीण या योजनेचा चांगलाच खरपूस समाचार घेतला आहे. सरकार चार वर्ष काय झोपा काढत होतं का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. द्यायचेच असतील तर पाच वर्षाचे नव्वद हजार महिलांच्या खात्यात जमा करा, तरच तुम्हाला महिलांचा कळवळा असल्याचे खरं वाटेल, अन्यथा निवडणुका तोंडावर असताना मतांसाठी केलेलं हे राजकारण आहे असं आम्ही समजू. तुमच्या थू भूलथापांना आता जनता बळी पडणार नाही, असंही ते यावेळी म्हणाले. कार्यकर्त्यांनीही यावेळी अबकी बार गरीब आमदार अशा घोषणा दिल्या. Bureau report, news Maharashtra today, Latur.
आम्ही वाघ साहेबाच्या मागं आहो.
नाही तुम्ही हम्म.
पण
नाही, खरं तर आता कडमुळीमध्ये ही सभा आहे. गेल्या तीन दिवसापासून ही सभा तुम्हाला पुढे लोटावी लागते, तरीही उत्तमराव वाघ यांनी पिछा सोडला नाही.
जे हा, हा
जनतेच्या पाठी, जनतेसाठी ते म्हणजे सतत तुमच्या सोबतच असतात. तर काय म्हणणं आहे तुमचं, काय मत आहे?
जनता जनता बी वाघ साहेबाच्या मागं आहे.
हम्म. यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
समजा गाव आहे, आम्ही तर आलो, समजा गाव मागं आहे.
हा हा बरोबर.
वाघ साहेब कसं आहे माहिती आहे का, जन जनतेचं काही बी काम असो, जनतेसाठी आपलं फोन केले की साहेब काम करणार आहे.
बर.
बरं, आतापर्यंत आमदार झाले, कुणी आरक्षणाचा मुद्दा मांडला, कुणी शेतकऱ्याचा मुद्दा मांडला, वाघ साहेबाला फोन केले, वाघ साहेब आपले काम करू शकणार आहेत.
हम्म.
आणि आपल्याला वाघ साहेबाला आपल्याला भावी आमदार आपल्याला करायचे. आम्ही समजे मागाव.
आपलं काय मत आहे?
योग्य आहे ते वाघ साहेब.
उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हां, सर्व आम्ही पाठीशी आहोत उत्तमराव.
आपलं काय मत आहे?
गोरगरीब जनतेसाठी चांगले आहेत.
बर. खरं तर आपल्याकडे आणखीनही काही
कडमुळ गावचा मी गणेश बेलापुरे बोलतो. त्यांनी वाघ साहेबांनी सगळं गोरगरिबाचं सगळं काम करावं. त्यांच्या पाठीशी मी आता बी आहो, रात्र बी आहो, चोवीस तास आहो. गोरगरिबाचं सगळ्याचं काम करावं, बस माझं हे मत आहे.
मी विठ्ठल जाधव गारोळा इथून आलो आहे उत्तमराव वाघ साहेबाच्या कार्यक्रमासाठी.
पुण्या गोरगरिबाला करा तुम्ही.
ऐकून होतो मी उत्तमराव वाघ साहेबाचं कार्य, पण आज प्रत्यक्ष बघितल्यामुळं मला वाटतं की उत्तमराव वाघ सारखे आमदार होणं काळाची गरज आहे.
बर.
का तर आजपर्यंत झाले मोठे झाले, बलाढ्य झाले, पण गोरगरिबाचं काम करणारा एकमेव आमदार म्हणजे उत्तम वाघ.
म्हणजे यावेळेस सामान्य पूर्ण माणूस उत्तमराव वाघ यांच्या पाठी.
वाघ हा.
बस बस बस.
बर. आपलं काय मत आहे?
मी मूळचा रहिवासी घारोगावचा आहे. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट आहे. मी पुण्याला जॉब करतो, पण तो जॉब सोडून मला इथं यावं लागलं. त्याचं कारण एकच आहे की मराठ्याला आरक्षण नाही किंवा मराठ्याला कुठल्या सुविधा नाहीत. त्यामुळे परिवर्तन घेऊन येण्याचा एकच आपला पर्याय की वाघसाहेब आहेत. वाघसाहेबाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि ह्यावेळेस आपल्याला एक वेळेस आपल्या चाकूर तालुक्यासाठी एक एकमेव पर्याय फक्त वाघ साहेब आहेत. एवढे वेळेस एक आपल्याला प्रत्येकाला आपण चान्स दिलाय, पण ह्यावेळेस आपल्याला वाघ साहेबाला शंभर टक्के सगळ्या गावाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं, सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी साहेबाला मी आश्वासन देतो की ह्यावेळेस सर्वांनी मिळून आपल्या साहेबाला निवडून देतील आणि शंभर टक्के सर्वजण पाठीमागे राहतात.
सर, आज ऐका, आजपर्यंत सर आमदार झाले, सर आजपर्यंत आमदार झाले अहमदपूर तालुक्यात, पण एक वेळेस तरी चाकूर तालुक्याला न्याय द्यावा बारक्या भावाला, हे आमचं म्हणणं आहे.
या एकूण या. खरं तर आता नऊ वाजता आहे. आज आपण सकाळी सात ते आठ वाजल्यापासून घराच्या बाहेर आहे. कसं म्हणजे कशा भावना आहेत तुमच्या की नऊ वाजेपर्यंत तुम्हाला ना अनुदान आहे, ना तुम्हाला आमदार फंड आहे, ना काहीच नाही, तरी तुम्ही सामान्य शेतकऱ्यांसाठी आज नऊ नऊ वाजेपर्यंत गाव फिरताय, काय आहे असं?
बरोबर आहे. मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आज जनतेचा कौल बघता. मी लोकाला समजावून, जनतेला समजावून सांगत आहे की बाबा खरंच आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब आमदार, खासदार, कोणतेही उच्च पद जे असतील तर तुम्हाला सुद्धा आता लढा करावा लागेल की तेच तेच लोक पुन्हा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमदार खासदार राहतात, पण आपल्या गोरगरिबाने आमदार व्हायचं नाही का? मला आमदार गोरगरीब होऊ शकतो हे दोन हजार चोवीस ला दाखवून द्यायचे आहे की गोरगरीब घरचे पोरं आमदार होऊ शकतात.
जिथं कमी तिथं वाघ असं सध्या चित्र चाललंय आणि जिथं तुम्हाला विरोध असतो तिथं तर तुम्ही शंभर टक्के जाता.
बरोबर आहे. मला मला जिथं विरोध झाला मी अगोदर तिथं सांगत असतो की त्या गावची अगोदर यंत्रणा लावा. लोकशाहीमध्ये आपण जर चोरी डाका केला तर भ्यायची गरज आहे. लोकशाहीमध्ये कुणाला भ्यायची गरज नाही. मी आज ओपन एकटा फिरत आहे, माझ्या पाठीमागे काही संरक्षण नाही, माझा बाप काही आमदार नाही, माझा बाप काही मंत्री नाही, पण मी जनतेला समजावून सांगत आहे की बाबा आपले लेकरं बाळ उद्या उच्च पदावर बसायचे असतील तर तुम्हाला सुद्धा विचार करावा लागल की आपले गोरगरीब लोक निवडून द्यावं लागतील तुम्हाला, विचाराचे लोक. मी तुम्हाला म्हणणार नाही एखादी माणूस काहीतरी काळा बेरा आहे आणि त्यांच्या पाठीमागे राहावा, पण विचाराचे माणसं, समाजाची सेवा करणारे माणसं, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, वंचित दलित बंधूसाठी काम करणारे लोक यांना निवडून द्यायला पाहिजे, हे माझी महत्वाकांक्षा आहे.
लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची योजना, त्या संदर्भात तर आपण सरळ सरळ आवाहन करताय महाराष्ट्र सरकारला की तुम्ही पाच वर्षाचं द्या, खरंच तुमची योजना चांगली आहे, त्या संदर्भात
बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगितलो लाडकी बहीण योजना आणली, मी तुमचं अभिनंदन अभिनंदन करतो पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं, महिलाच्या वतीनं. पण मला म्हणायचे आहे की बाबा तुम्ही जे हे लाडकी बहीण योजना आणली, आता ह्या तीनच महिन्यात का आणली?
जर तुम्हाला खरंच तुमच्या बहिणीचं कल्याण करायचं असेल आणि तुम्हाला बहीण तुमची सक्षम राहावं वाटत असेल तर पाच वर्षाचं त्यांना जे वर्षाला अठरा हजार रुपये होतात ते नव्वद हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करा. पण साहेब हे करत नाहीत. लोकांची दिशाभूल करायचं, लोकाला जायचं एका दिशेला, दाखवायचा एक दिशा, हे लोकाला आता कळून चुकलेलं आहे. मी गावोगावी प्रचार करत आहे, मला भरपूर तगडा विरोध करत आहेत. गावात गेले की कार्यकर्ते फोडणे, तुला काम देतो म्हणणे, तू तिकडे जाऊ नको म्हणणे. पण मी सांगतो किती लोकांना तुम्ही काम देणार? या जनतेला काम देणार का सगळ्या चार लाख पाच लाख लोकांना? नाही. तर तुम्हाला हेच सांगायचे आहे की जेव्हा गरीब माणूस, गरीब जनता पेटून उठते तेव्हा भल्या भल्याला डोकं टेकवावं लागतंय आणि ते तुम्हाला दोन हजार चोवीस ला दिसून येईल जनतेचा प्रभाव काय असतो आणि जनता एकदा पेटल्यानंतर काय होतं हे तुम्हाला दोन हजार चोवीस ला कळेल.
म्हणजे ही जनताच तुमची संपत्ती आहे आता.
माझी बघा, मी कुठेही गावात गेलं, आज माझ्या एकशे साठ जमा सभा झाल्या, दोन लाख पंचावन्न हजार लोकां जनतेने पक्षप्रवेश केला. पण माझा हे जनताच सगळे संरक्षण करत आहे. गेलं की धडाधड माझं असं म्हणजे संरक्षण करत आहे.
The great boss Uttamrao Wagh.
आणखी आणखी सुद्धा पुण्या माझ्या सभेमध्ये भांडण नाही, तंटा नाही. ह्याचं कारण म्हणजे जनतेला सुद्धा मान्य आहे की गोरगरीब घरचा माणूस आमदार व्हायला पाहिजे, ते कोणत्याही जातीचा असो. आणि मी जातीचं राजकारण करणारा मनुष्य नाही. मी प्रत्येक सभेत सांगत असतो, बाबा तुम्हाला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही. मला तुम्ही निवडून द्या किंवा न द्या, मी अठरा पगड जातीचं राजकारण करणार, समाजसेवा करणार, हे माझे उद्देश आहे.
गोरगरीब गोरगरिबाचा आमदार.